वाटत नाही बांधवांनो. माझी तुम्हाला विनंती आहे, या ठिकाणी माझं काही वैरी नाही, परंतु तुमच्या माझ्या न्याय हक्कासाठी, तुमच्या माझ्या प्रश्नासाठी ही लोक कधीही प्रयत्न करत नाही. आज जर आपण सुप्रीम तेलाच्या पिशवीची किंमत बघितली, त्या ठिकाणी शेंगदाण्याची किंमत बघितली, त्या ठिकाणी आपण जर महागाईचा जर विचार केला गेला तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी मरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आपल्या आज जर तरुण आज या हुलजंती गावामधल्या झेडपीच्या शाळेची अवस्था बघा, रस्त्याची अवस्था बघा, त्या ठिकाणी आरोग्याची अवस्था बघा. जर आपण तो विचार केला गेला तर आज जे आपल्याला ही शंभर दोनशे हजार पाचशे जी लोक देणार आहेत त्या पैशाला किंमत नाही आहे. म्हणून माझी बांधवांना विनंती आहे, मी एका छोट्याशा कुटुंबात जन्माला आलेलो आहे. त्यांनी काय केलंय की गोरगरिबांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली नाही पाहिजे, गोरगरिबाचा घास नाही निवडणूक लढवण्याचा, कारण यांनी अफाट पैसा त्या ठिकाणी उधळायचा धरलाय. परंतु ज्या वेळेस आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी मताचा अधिकार दिला गेला, तो कशासाठी दिला गेला? तर या गरीबाची सत्ता, गरीब माणूस राजसत्तेचा मालक बनावा म्हणून त्या ठिकाणी आपल्याला मताचा अधिकार दिला. आणि मताचा अधिकार दिला म्हणून आपण या समाजामध्ये ताट मानेनं त्या ठिकाणी उभा राहू शकतो. माझ्यासारख्या गरीबाचं धनगराचं पोरग या ठिकाणी उभा राहू शकता, नाहीतर आपल्याला ह्या प्रस्थापित लोकांनी त्या ठिकाणी आपल्याला फिरू सुद्धा दिलं जा दिलं नसतं. म्हणून माझी बांधवांना विनंती आहे, आज तुम्हाला ते दारू देतील, पैसा देतील, काय नाही ते करतील, तुमच्या अंगा खांद्यावर हात सुद्धा फिरवतील, परंतु आपण मागल्या दहा पाच वर्षाचा अभ्यास करा, गेली साठ सत्तर वर्ष झालं त्या ठिकाणी हीच लोक राज्य करतात. तुम्ही साधी शेतकऱ्याला दिवसा लाईट देऊ शकला नाही, माझ्या लेकरा बाळांना चांगलं शिक्षण देऊ शकला नाही, आणि मग जर तुम्ही एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या नसतील तर मग तुम्हाला मत मागायचा अधिकार आहे का? अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. आज कित्येक वर्षाला शिक्षकाची भरती नाही, तलाट्याची भरती नाही, त्या ठिकाणी ग्रामसेवकाची भरती नाही, त्या ठिकाणी पीडब्ल्यूडी खात्यातली भरती नाही. मग तुमचं माझं पोरग ज्या ठिकाणी समान त्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी एका प्रपंच करण्यासाठी जर पोरग जात असेल तर तुम्ही त्या का केलेलं आहे? आज माझा आजच्या अवताडे आमदारला तो प्रश्न आहे, पंजाबच्या त्या भारत मालकाच्या मुलाला प्रश्न आहे आणि तुतारीच्याला सुद्धा प्रश्न आहे, माझ्या गरीबाच्या पोराच्या शिक्षणासाठी काय करणार तुम्ही? माझ्या गरीबाच्या पोरासाठी तुम्ही दवाखान्याची सिस्टम काय करणार आहे? आज तुम्ही जर बघितलं तर ह्यांनी एक सिस्टम चालू केली आहे, कुणी जरी निवडून आला आपला चाला पाहिजे. तू तुतारी कोण उभा राहा, मी पंजा कोण उभा राहतो, मी कमळा कोण उभा राहतो, पण तिथं बहुजनाचं पोरग आलं नाही पाहिजे, तिथं गरीबाचं पोरग आमदार झालं नाही पाहिजे. ही यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. माझी तुम्हाला कळकळीची नम्रतेची विनंती आहे, ही ही विधानसभा संपली का ओबीसी आरक्षण पहिल्यांदा गेलं म्हणून समजायचं. मी पुन्हा हुज्जतीत येऊन सांगतो तुम्हाला, ओबीसी आरक्षण संपल्या जमा म्हणजे ओबीसी आरक्षण गेलं की तुमचा जिल्हा परिषद सदस्य होणार नाही, तुमचा पंचायत समिती सदस्य होणार नाही, तुमचा एमबीबीएस डॉक्टर मुलगा होणार नाही. मग ते धनगराचं पोरगा असू द्या, ते माळ्याचं पोरगा असू द्या, ते सुताराचं पोरगा असू द्या, ते मुस्लिम समाजाचं पोरगा असू द्या, नाहीतर नाभिक समाजाचं पोरगा असू द्या. हे झालं म्हटलं आता त्यांच्या एकच डोक्यात आहे, हा समाज भोळा बाबळा समाज आहे. आता त्यांनी एक सिस्टम चालू केली आहे. नाही नाही यावेळेस पंजा अडचणीत आहे, नाही नाही यावेळेस शरद पवार अडचणीत आहे. अरे माझा भोळा बाबळा धनगर समाज, माझा भोळा बाबळा माळी समाज, माझा भोळा बाबळा दलित समाज, आज शंभर पिढ्या झाला हा संकटात आहे. तुम्ही शरद पवारने किती तिकीटं दिली बघा, उद्धव ठाकरेंना तिकीटं किती दिली बघा, काँग्रेसला तिकीटं किती दिली बघा, भाजपला तिकीटं किती दिली बघा. मग जर आपला आमदारच होणार नसेल मग तुमच्या माझ्या या जगण्याला अर्थ काय आहे? मला सांगा, आज आपण धनाचं धनगर म्हणणारा धनगर समाज आहे. आज लोकसभेची जी जागा आहे दिल्लीची, त्या जागेवर ती जागा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दिलेली जागा आहे. पण आपल्याला एक लाजीरवाणी गोष्ट आहे की एकोणीसशे बावन्न पासून दोन हजार चोवीस पर्यंत एकही धनगराचा खासदार झाला नाही. आणि आपण नुसती छाती कुणासाठी बनवतो, आपण कुणासाठी वैरवाद करतो, कुणासाठी भांडण तंटा करतो? ज्या ठिकाणी तुम्ही निर्णय प्रक्रियेमध्ये जाणार आहात, ज्या ठिकाणी तुम्ही शेतीमाल पिकवलाय त्या शेतीमालाला पिकवलेला जो दर ठरवणारा माणूस आहे त्या ठिकाणी तुमचा माणूस आहे. तुम्ही काय करताय, भावाच्या विरुद्ध भाव ग्रामपंचायतला उभा राहताय. जिथे काहीच मिळणार नाही तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही उभा राहताय. तिथली माझी हुज्जती करायला नम्र आव्हान आहे, तुम्ही एकदा विधानसभेला तिकीट मागून बघा, तुमची लायकी नाही म्हणते. मग ह्यांची लायकी आहे का? ह्यांची सुद्धा लायकी नाही. ह्यांनी आता शंभर दोनशे कोटी रुपये घालवते, पुन्हा हजार पाचशे कोटी रुपये मिळवते. आपल्या कुठल्या बघा आता एक तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आमदार आहे का? कुठला आमदार म्हणला का या राज्यामधल्या दारूची दुकानं बंद करा, या राज्यामधल्या मटक्याची दुकानं बंद करा, या राज्यामधल्या जुगाराची दुकानं बंद करा. कारण तुमच्या माझ्या कुटुंबातला माणूस त्या ठिकाणी दारू पिऊन बाद होतो, त्या ठिकाणी आपली महिला भगिनी, माता भगिनी त्या ठिकाणी विधवा होते आणि त्या घरात राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्यांना हे देणं घेणं नाही. मी आज मी ह्यांच्या बाजूने आहे. फक्त यांनी दारू बंद करून दाखवावी, यांनी मटका बंद करून दाखवावा, कारण ह्याच पैशातून आपली लूट केली जाते.
आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, बाबा आमच्या गरीबासाठी तुम्ही काय केलं, आमच्या दीन दलितासाठी काय केलं, देतील तुम्हाला. आता आम्ही काय तुम्हाला आमच्यावर चहा बाजाराला सुद्धा पैसे नाही, परंतु आम्ही जातीने धनगर लबाड कधीही बोलणार नाही. एवढं इलेक्शन उद्या ओबीसी आरक्षणाची काय परिस्थिती आहे बाबा. मागच्या दोन तीन महिन्याखाली आपली धनगर समाजाची लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसले, साधा मंत्री सुद्धा आला नाही त्या ठिकाणी. एवढी तुच्छतेची वागणूक आपल्या समाजाला दिली जाते. लोकसभेत माणूस नाही, एकोणीसशे बावन्न पासून दोन हजार चोवीस पर्यंत माणूस नाही. अरे मग ज्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुमचा माणूस नाही, निर्णय जिथं घेणार आहे तिथं तुमचा माणूस नाही, मग तुम्ही माझे ग्रामपंचायतला पेटरगेच्या विरुद्ध पेटरगे, मोठ्याच्या विरुद्ध मोठे, मासाळाच्या विरुद्ध मासाळ, कुठं तुम्ही लढताय? तुम्ही आमदारकीला तिकीट मागा, यात मी त्याच्या पाठीमागे उभा राहतो, माझ्या गावातलं दहा पाच हजार त्याला देतो, माझी किडनी विकतो, पण माझ्या समाजासाठी एकदा मी मरून दाखवतो. ही भूमिका आपली असली पाहिजे. एकदा तुमच्या आमदारला, एकदा तुमच्या पंचायतीच्या माणसाला विचारून बघा, तुम्हाला आम्ही निवडून दिलंय म्हणाय, एकदा आमचा पेटरगीचा आमदार करा, एकदा आमचा मासाळाचा आमदार करा, बघा ती काय म्हणते. तुमच्याकडे बघणार सुद्धा नाही. तुम्ही आमदार, मग तू काय काय तुझ्या कपाळावर शिका मारलाय का? तू कोण आहे? तुम्ही आमच्यासारखा जनसामान्यमधला माणूस आहे. परंतु त्यांनी काय केलंय की त्या ठिकाणी पैशातनं सत्ता आणि सत्यातनं सत्तेतून पैसा मिळवायचा. सत्ता आली, जवळची माणसं धरायची. हा, तुला कुठलं टेंडर देऊ दे, हा तू ही घे पाच कोटी टेंडर, तुला कुठलं टेंडर देऊ दे, ही बंधाऱ्याचं टेंडर, तुला रस्त्याचं टेंडर, मुरुम भर नाहीतर ना भर. बघा आपल्या माणसाला ती सहकार्य करते का? करत नाही बांधवानो. आज तुम्हाला सांगतो, ओबीसीच्या अडीच लाख जागा त्या ठिकाणी केंद्रीय केंद्रीय सरकारनं भरल्या नाही त्या. म्हणजे जिथं तुमचं लेकराबाळाचं चांगलं होणार, ज्या ठिकाणी तुमच्या माझ्या प्रपंचामध्ये यश येणार आहे त्या ठिकाणी तुमच्याकडे लक्ष नाही. फक्त इलेक्शन पुरतं येणार, आपल्या खांद्यावर हात टाकणार, मग आम्ही आपण म्हणणार आमदार साहेबांनी माझ्या खांद्यावर हात टाकला, दादानी खांद्यावर हात टाकला, आणि अमक्याने टाकला, नानाने टाकला आणि मामाने टाकला. ती सोडून परत तुम्हाला हटक द्या. बघा आम्ही ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्ही तहसीलला जावा पैसेच घेते, प्रांतला जावा पैसेच घेते, पोलीस स्टेशनला जावा पैसेच घेते. मग ह्या माणसाला निवडून द्यायचं काय कारण आहे? जर आमचं प्रत्येक ठिकाणी पैसे जाणार असतील तर तुम्हाला निवडून देऊन आमचा फायदा काय? तुम्ही एकदा त्यांना विचारा, आमच्या धनगराच्या प्रश्नाचं काय झालं, आमच्या ओबीसीच्या प्रश्नाचं काय झालं, आमच्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचं काय झालं, आमच्या दलित बांधवाच्या प्रश्नाचं काय झालं, तुम्ही एकदा विचारा. म्हणजे त्यांच्या डोक्यात येईल आता मतदार सुद्धा विशाल हुशार झाला. मी तुम्हाला सांगतो, आज तुम्ही बाजारात मार्केटात जर गेला एखाद्या गाढवाची किंमत बघा किती, दहा हजारात गाढव कुणी पण आणा, मी राजकारण सोडून देतो. तुम्ही बोकडाची किंमत बघा पाच हजाराच्या खाली नाही. आणि या पृथ्वी तलावावर जेवढे प्राणी येतात त्या प्राण्यावर कंट्रोल करायचं काम ह्या मनुष्य जातीचा. आणि मनुष्य जात, मनुष्य धर्म पाचशेला सातशेला हजाराच्या वर त्याची किंमत. मग तुम्ही विचार करा, आपण एवढ्या हलक्या किमतीचा आहे का? लोकशाहीमध्ये तुम्हाला मताचा अधिकार दिलाय बांधवांनो, तुम्हाला पावर दिले. आज आज तुम्ही ठरवायचं आहे या विधिमंडळात कुणाला पाठवायचं आहे, या विधानसभेमध्ये आपल्या प्रश्नासाठी आपल्या हक्काचा माणूस पाठवायचा आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझं सतरा नंबरला चिन्ह आहे, माझं किटली हे चिन्ह दुसऱ्या मशीनवर पहिल्याच नंबरला चिन्ह आहे. एकदा तुम्ही मतदान करून बघा, मी विजयी होऊ द्या, पराभव होऊ द्या, माझं काय व्हायचं आहे ते होऊ द्या, पण तुमच्या न्याय हक्कासाठी, तुमच्या प्रश्नासाठी मी कायमस्वरूपी तुमच्यासाठी झगडणार. तुमचा घरकुलाचा प्रश्न असू द्या, तुमच्या विधवा पेन्शन योजनेचा प्रश्न असू द्या, तुमच्या पंचायत समितीमधला प्रश्न असू द्या, पोलीस स्टेशनचा प्रश्न असू द्या, त्या ठिकाणी एकही रुपया तुमचा न घालवता त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला तुमच्या कामाची सेवा करणार. तुम्ही तहसील कार्यामध्ये रेशन धान्यासाठी जावा, तिथे तुम्हाला पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं काम केलं जात नाही. परंतु मी एक छोटा कार्यकर्ता आहे, तुम्ही एकदा मला फोन करून बघा की माझं असं असं रेशन धान्य मिळत नाही, माझं रेशन कार्ड काढून दिलं जात नाही. नाही जर तुम्हाला तिथं दिलं परत मला हुलजतीमध्ये येऊ देऊ नका, कारण मी सर्वसामान्याच्या काम करणारा माणूस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला घरकुलाच्या बाबतीत असू द्या, दोन एकराच्या वरच्या विहिरीच्या बाबतीत असू द्या, तुमचं जे काही सरकारी काम असेल त्या ठिकाणी मी तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. पण मतदान रूपी तुम्ही वीस तारखेला मला आशीर्वाद दिला पाहिजे, कारण तुम्ही मतदान केलं तर अधिकारी म्हणतो ह्याच्या मागे बाबा माणसं आहे, याचं काम केलं पाहिजे आणि त्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी मला मतदान करा. मग तुम्हाला काय जणांना वाटेल तुम्हाला मत दिल्यावर वाया जाऊ, वाया जात नसतंय. त्या मताची ताकद माझ्या पाठीमागे उभा राहत असते आणि त्या मताच्या जोरावर मला काम करायला संधी निर्माण झालेली असते. मी इथून गेल्यानंतर तुम्ही मनन चिंतन करा, मतदान आहे, त्या दानाची किंमत कधी करायची नसते. तुम्ही मतदान माझ्यासारख्या गरीबाच्या कुटुंबातल्या पोराला करा. उद्या तुम्ही निवडणुकीला उभा राहिला तर श्रीमंताच्या विरुद्ध गरीबाची लढाई ही चालू आहे. आज यांनी काय केलंय, शरद पवार साहेब अडचणीत आहे, उद्धव साहेब अडचणीत आहे. अरे तुम्ही सत्तर वर्ष झाले, तुमचा एक पुतण्या इकडं आहे, एक पुतण्या तिकडं आहे, एक सून इकडं आहे, एक सून तिकडं आहे. आता एक छोटस उदाहरण लोकसभेचं सांगतो.
जो शरद पवारचा पुतण्या शरद पवार साहेब एवढं जाणतं राजा आहे, परंतु शरद पवारच्या समोर पुतण्या भाजपमध्ये गेला बघा. आणि हे काय म्हणते, संविधान वाचवा. अरे पुतण्या भाजपच्या बाजूने, तुम्ही आम्हाला सांगताय संविधान वाचवा. कोण सांगताय? हे काँग्रेस सांगताय, हे राष्ट्रवादी सांगताय. अरे तुम्ही लोकसभेचा अभ्यास करा, तुम्हाला मी ऍप देतो, ऍप वर जावा. त्या काँग्रेसने किती वेळा संविधानामध्ये बदल केलाय बघा. हा आज जो आपण जीएसटी भरतोय, ही काँग्रेसच्या मनमोहन सिंगच्या काळात हा जीएसटी आलेला आहे. ही फक्त लागू भाजपने केला. काय भाजपनं कायदा करायचं, लागू काँग्रेसनं करायचं. मग संविधानाची काळजी तुम्हाला का आम्हाला? परवा विधान राज्यसभेच्या निवडणुकीचे मतदान झालं तर काँग्रेसच्या बारा आमदारांनी भाजपच्या लोकांना मतदान केलं. तुम्ही अँड्रॉइड मोबाईल बघा, मी खोटं बोलत असेल तर. मग लोक संविधान वाचवायला कुणाला? आज शरद पवारचा माणूस इकडे बी आहे, इकडे बी आहे, फक्त त्यांच्या या डोक्यात आहे. सुप्रियाताई सुळेच्या विरोधात अजित पवारची सुनेत्रा पवार उभा राहिली. बघा, सुप्रियाताई सुळे लोकसभेच्या खासदार झाल्या. या संसदीय लोकशाहीमध्ये ज्या सभागृहाला प्रथम सभागृह म्हणलं जातं त्या सभागृहाची सदस्य केलं आणि ज्या व्यक्तीचा पराभव झाला त्या व्यक्तीला राज्यसभेचं खासदार केलं. बघा, मग तिथं गरीबाचा खासदार करता येत होता नव्हता? माझा हुलजंतीकरचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी राज्यसभेवर तुम्हाला गरीबाचा खासदार करता येत होता का नव्हता? परंतु केला का? नाही केला. नवरा राज्याचा उपमुख्यमंत्री, बायको राज्यसभेची खासदार, बहीण लोकसभेची खासदार, पुतण्या आमदार रोहित पवार आमदार, शरद पवार राज्यसभेचा खासदार. खरे तरी काय म्हणतो आपण, यावेळेस शरद पवारला काळ आलाय, सहानुभूतीची लाट आहे आणि आपण त्या ठिकाणी त्यांना निवडून दिलं पाहिजे. अरे माझा समाज किती दिवस या लोकांच्या भुलाटापीला बळी पडणार आहे? बांधवांनो, मत वाया जात नसतंय. हुलजंतीमध्ये किटलीच्या समोरून जास्तीत जास्त बटन दाबा. नाही जर मी मी जातीनं धनगर आहे, मी कधीही लबाड बोलणार नाही. माहिती, कसलंही काम असू द्या, अर्ध्या रात्री मला फोन करा, मी पडू द्या, निवडून येऊ द्या, माझं काय पण होऊ द्या, परंतु तुमचं सरकारी काम मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या लोकांच्या भुलातापीला बळी पडू नका.
मशीन दोन आहे, त्या दोन मशीनवरचं एक नंबर बटन माझा आहे. तुम्ही दाबून एकदा बघा, एकदा गरीबाचं पोरग निवडून देण्याचा प्रयत्न करा. त्या लोकांना कळल तर कमीत कमी लोक आता लगा ही लोक आपल्या विरोधात गेले. अरे बाबानो, तुम्ही इकडे लाडक्या बहिणीला दीड हजार देता. अरे दीड हजार द्यायची गरज नाही, तिला गॅस कमी करा, तिच्या नवऱ्याच्या गाडीच्या पेट्रोलचे पैसे कमी करा, तुम्ही महागाई कमी करा. आज जर तुम्ही बघितलं आपली मोठ्या प्रमाणात लूट केली जाते. आज मला सुद्धा कुठल्या तरी पक्षाचा प्रचार करता आला असता, कुणाकडून तर दोन रुपये घेता आलं असतं, मला मी त्याचा स्टार प्रचारक म्हणून काम केलं असतं, मला दहा पाच लाख दिलं बी असतं. पण माझ्या या भोळ्या बाबड्या समाजाचं काम, ज्या वेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस ला बावन्न ते सत्तेचाळीसच्या दरम्यान महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जर असं केलं असतं, कुणाला तर पैसे घेऊन जर प्रस्थापिताचा प्रचार केला असता, तर माझ्यासारख्या एका कुटुंबातल्या, लहान कुटुंबातल्या एका कार्यकर्त्याला या ठिकाणी विधानसभेला उभा राहता आलं नसतं. परंतु महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला त्यावेळेस सांगितलं, त्या कमिटीला सांगितलं, आपण त्या ठिकाणी महामानव बाबासाहेब आंबेडकरांचे शतकानुशतक आपण धनगर असेल, माळी असेल, कुठलाही समाज त्यांचा उपकार विसरू शकत नाही. कारण मताचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी दिला, आपल्याला मान सन्मानाची वागणूक बाबासाहेबांनी दिली, त्या ठिकाणी समानतेची वागणूक आपल्याला महामानव बाबासाहेबांनी दिली. म्हणून मी प्रथम मी बाबासाहेबांचा उपकार मानतो की माझ्या या भोळ्या बाबड्या समाजाला त्या ठिकाणी एक स्वाभिमानाचं जीवन जगण्याचा त्या ठिकाणी एक अधिकार दिला. त्यावेळेची एक घटना सांगतो, तुम्ही सुद्धा अँड्रॉइड मोबाईलवर बघा, अभ्यासात बघा, पुस्तकात बघा. बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला आणि बाबासाहेब बाहेर आले. आपल्याला मताचा अधिकार दिला आणि बाबासाहेब बाहेर आले. त्यावेळी आता ही प्रस्थापित ही पैसेवाली माजलेली लोक, अशीच लोक त्यावेळेस सुद्धा होती. आणि त्यावेळी लोक म्हणले, आंबेडकर साहेब तुम्ही मताचा अधिकार दिलाय खरं, तुम्ही मताचा अधिकार दिलाय खरं, पण ह्या बोळ्या बाबड्या जनतेला पैशावर कसं आमच्याकडे खेचायचं ही आमच्याकडे ताकद आहे. तुमचा समाज अजून अज्ञान आहे, आम्ही ह्या समाजाला आम्ही येड्यात काढून आम्ही मतदान घेऊ. पण बाबासाहेबांचं त्याच्यावर एक उत्तर आहे, तुम्ही फसवचाल, एक दिवस फसवचाल, दोन दिवस फसवचाल, दहा वर्ष फसवचाल, पण ज्यावेळेस माझा हा समाज जागा होईल त्यावेळेस तुम्हाला हा धरणीमाय या समाजाला जागा राहणार नाही, त्यावेळेस तुम्हाला देश सोडून पळून जायची बारी. हे बाबासाहेबांचं पन्नास साठ वर्षाखालचं हे वाक्य आहे. माझा समाज अजून निद्रा अवस्थेत आहे. माझ्या समाजाला या मताची किंमत बांधवांनो कळलेली नाही. ज्या दिवशी तुम्हाला मताची किंमत कळेल त्या दिवशी तुम्ही ह्या लोकांना दारात सुद्धा उभा करणार नाही. माझी पुन्हा विनंती आहे, पुन्हा पुन्हा नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, एकदा विचार करा. वीस तारखेच्या अगोदरच विचार करा. एसटी गेल्यावर हात करून उपयोग नाही. एसटी जायच्या आधी हात केला तर एसटी मिळेल, पण एसटी गेल्यानंतर तुम्हाला धुरळा मिळणार आहे. इलेक्शनच्या अगोदर लोक वेगळं बोलते आणि इलेक्शन झाल्यावर वेगळं बोलते. आपल्याला आरक्षण असताना सुद्धा त्यावेळेस आरक्षण दिलं गेलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून ठेवलेले आहे. छत्तीस नंबरला त्या वेळेस आपल्याला तरतूद करून ठेवलेले आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर तांड्यावर गेले, धनगराच्या वस्तीवर गेले आणि त्या ठिकाणी धनगराचा अभ्यास केला. हा समाज आज सुद्धा भटकंती करतोय, आज सुद्धा ऊस तोडी करतोय, आज सुद्धा मेंढी पालन करतोय, शेळी पालन करतोय, काबाड कष्ट करतोय. परंतु या समाजानं आतापर्यंत कुणालाही फसवलेलं नाही आणि ही जात फसवणार सुद्धा नाही. स्वतःचा जीव देईल, स्वतः भीक मागेल, पण हा समाज कधी फसवणार नाही. असं एक उदाहरण दाखवा की या या व्यक्तीला या या समाजानं आमच्या धनगर समाजानं फसवलं, असं कधीही झालेलं नाही. आज होळकरवाड्यानं आपल्या कितीतरी एकर जमीन त्या लोकसभेला दिली, पण आमच्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला वाटतं एक लोकसभेमध्ये आपला माणूस जावा. सगळ्या समाजाचं बांधवांनो माणसं आहे, मुस्लिम समाज आहे, बाकी दलित समाज आहे, त्या ठिकाणी मराठा समाज आहे, लोणारी समाज आहे, तुमचा पंकजा मुंडेचा काय वंजारी समाज आहे, सगळ्या समाजाची माणसं आहेत, पण एकमेव धनगराचा माणूस नाही. आणि आणि आपल्या तालुक्यात धनगर नेत्यांच्या रेस लागली त्या, माझं कमळ आलं पाहिजे, माझा पंजा आला पाहिजे. आता रे त्यांनी एकदा हा छाती बडवू दे, एक तरी माणूस त्यांचा म्हणलाय का की बाबा मोठे उभा राहिले, गरिबीत उभा राहिले, त्याला एकदा निवडून देऊया म्हणतोय का बघा. पण आपल्या लोकांच्या डोक्यावर त्यांनी थोडं हे केलंय, नाही नाही मग मोठ्याला टाकून निवडून येत नाही. मग त्यांनी लिहून द्यावं मला स्टॅम्पवर, पंजा येतोय का कमळ येतोय का तुतारी येते, मग त्यांनी सांगावं मी निवडून. बर निवडून येऊन आवताडे साहेबांनी निवडून येऊन सुप्रीम काय सत्तर रुपयाला केली का हो? सत्तर रुपयाला सुप्रीम तेलाची पिशवी केली का आवताडे साहेबांनी? भारत मालके महागा असताना त्यांनी काय महागाई कमी केली का? आज तुम्ही इथं काय लोक पंजाला मानणारे असतील, काय लोक कमळाला मानणारे असतील, त्यांनी एकदा त्यांना विचारा की पेट्रोल बाबा ओरिजिनल पेट्रोलाची किंमत किती आणि तुम्ही आम्हाला पेट्रोल देताय कितीला?
तुम्ही टॅक्स नेमका आमचा किती घेताय? मग आपली लूट इतकी करते ते, भयानक लूट करते ते. मग हे आजचं जे तुम्हाला हजार पाचशे रुपये दिलेलं आहे ही तुमचं लुटल्याशिवाय ती राहत नाही. म्हणून तुम्हाला मी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करण्यासाठी आलोय, आपल्या गरीबाच्या पोराला एकदा मतदान करून बघा, तुम्हाला सुद्धा समाधान मिळणार, तुम्हाला सुद्धा तुमच्या आत्म्याला वाटणार की त्या ठिकाणी मी एक चांगलं कार्य केलंय. या लोकशाहीमध्ये कशालाच किंमत नाही, फक्त मतदाना दिवशी तुम्ही कुणाला मतदान करताय त्या गोष्टीला किंमत आहे. तुम्ही यांच्या भुलातापाला बळी पडू नका. ही म्हणते ती निवडून येत नाही, देऊ नका, अमुक करा तमुक करा, पण तुम्ही निवडून येऊन माझ्या लेकराबाळाचं रगात त्या ठिकाणी घोटलं, माझ्या लेकराबाळाच्या प्रपंचाचं वाटोळं त्या ठिकाणी केलं. आज जिल्हा परिषद शाळेत आज यांनी हजार हजार रुपये देते ना, तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे. उमेदवारांनी जाहीर सांगतो, त्यांनी माझ्यासारखं मोकळं उभा राहून दाखवावा, माझ्या एवढी मतं पडणार नाही त्यांना. त्यांनी ही भुलातापा बंद करावा, माझ्या एवढी मतं त्यांना पडणार नाही. आणि त्यांना एक आहे डोक्यात, आज पैसे द्यायचं, उद्या निवडून यायचं, ती पैसे वसूल करायचं. बांधवांनो, या भांडवलदाराला जर तुम्ही निवडून दिला, माझं आवताडे साहेबाचं वैरत्व नाही, माझं भालके साहेबाचं वैरत्व नाही, माझं त्या सावंताचं वैरत्व नाही, पण ही कारखानदार लोकच का उभा राहतील हो? दुसऱ्या गरीबाला का मतदान करत नाही तो? म्हणजे ह्यांच्या डोक्यात एक आहे की गरीबाने एकदा निवडणूक लढवली आणि ती जर विधिमंडळात एकदा गेलं, त्यांच्या जर एकदा लक्षात आलं की बाबा इथे इथं गरीबासाठी ही काय काय तर म्हणून त्यांना जाऊ द्यायचं नाही. गोरगरिबाला विधानसभेपासून रोखलं जातं, लोकसभेपासून रोखलं जातं. बांधवांनो, मी तुम्हाला हात जोडून कोपऱ्यापासून विनंती करतो, तुमच्या या हुंजती गावामध्ये तुम्ही तर मतदान मोठ्या प्रमाणात द्याच द्या, पण ज्या ज्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आपला पाहुणा आहे, आपला नातेवाईक आहे, आपला ओबीसी बांधव आहे, दलित बांधव आहे, एकदा त्यांना नम्र विनंती करा, एकदा बिराप्पा मधुकर मोटे या किटलीच्या समोरील बटन दाबून बघा आणि पुन्हा मला फोन करून एकदा बघा तुमच्या कामाच्या संदर्भात. मी नाही का, मी फक्त गरीबात पैसेच देऊ शकत नाही, परंतु आजच्या हजाराच्या बदल्यात तुमचं लाखो रुपयांना आम्ही त्या ठिकाणी काम करू शकतो. तुमचं कुठलंही काम असू द्या, मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो, तुमचं मी नाही काम केलं तर मला पुन्हा कानाला धरा, हुंजतीमध्ये आल्यावर मला जा विचारा, अमुक अमकी व्यक्ती आलती, तुम्ही त्याचं रेशनचं केलं नाही, तुम्ही त्याचं घरकुलाचं केलं नाही, त्याचं जर नियमात बसत असेल तर तुमच्या आमदार कोण सुद्धा होणार नाही. पण मी तुम्हाला एक शब्द देतो, या ठिकाणी महालिंगरायाच्या नगरीमध्ये आहे. मी बिरोबा महालिंगरायांचा एक भक्त आहे, त्यांच्या साक्षीनं सांगतो, मी तुमचं त्या ठिकाणी पाठपुरावा करून कामच करणार, एवढी मी विनंती करतो. आणि माझं किटली हे चिन्ह आहे, आपल्या गोरगरिबाच्या पोराचं चिन्ह आहे. माझा बाप हा होळी म्हणणारा आहे, मी काय घरंदाज माणसामधला नाही, मी गरीब कुटुंबातला आहे, मी असं काय मोठ्या कारखानदाराच्या कुटुंबातला नाही. म्हणून तुम्हीच उमेदवार समजायचं. आपल्या फोनवर तुम्ही बघताय, तुम्हाला तीनशे रुपयाचा बॅलन्स आहे. तुम्ही आज बघितलं तर नुसतं तुम्ही फोन करून सांगायचं आहे, आपला पाहुणा उभा राहिलाय, आपल्या गरीबाचं पोरग उभा राहिले. किटलीच्या समोरील बटन दाबा आणि प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजयी करा. या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलेल. माझं पहिलं स्वप्न आहे की या मंगळवेढ्यामध्ये एक सुसज्ज असं पुणे पुण्याच्या धर्तीवर त्या ठिकाणी एक सुसज्ज असं वाचनालय तयार करायचं आहे. का वाचनालय करायचं आहे? कारण आपलं पोरग हे विचारी बनलं पाहिजे, आपलं पोरग हे अधिकारी बनलं पाहिजे. तुम्हाला मी हजार पाचशे रुपये देऊन तुमचा प्रपंच सुखी होणार नाही, परंतु तुमचा पोरगा जर माझ्या माध्यमातून अधिकारी बनला, पोलीस बनला, मिलिटरीमन बनला, ग्रामसेवक बनला, तर एका दोन कुटुंबाची चांगली सोय होय, चांगला प्रपंच होय. पोरग निर्व्यसनी बनवण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न असणार आहे. पंढरपूरला सुद्धा त्याच धर्तीवर सुसज्ज असं वाचनालय बनवणार आहे. पण ही तिन्ही ज्या तिन्ही गडी माझ्या समोरच हे तुम्हाला कधीही सांगणार नाही, कारण तुमचं आता मी शाळा शिकलो तर ह्यांच्या उरावर येऊन पुढं उभा राहिलो, म्हणून तुमचं पोरग ती कधीही म्हणणार नाही तुमचा पोरगा शाळेला आहे का, दराही पाच हजार तुमच्या पोराला शिक्षणाला म्हणणार नाही, कारण तुमचं शिकवून त्याच्या उरावर पण बसवून घ्यायला लागलं. तुमचं अडाणी राहिले पाहिजे, तुमच्यानं दादा की जय म्हणलं पाहिजे, तुमच्यानी मालक की जय म्हणलं पाहिजे, तुमच्यानी अमुक जय म्हणलं पाहिजे. तुमच्या पोराला स्वाभिमानाचं जीवन ते कधीही जीवन जगू देणार नाही. म्हणून माझी पुन्हा पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एका किटलीच्या समोरील बटन दाबा आणि माझ्या कार्य माझ्या गरीब कार्यकर्त्याला मला एका विधानमंडळात पाठवा, एवढी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आज कॉर्नर सभेचे नियोजन केलं. माझ्यासारख्या गरीब कुटुंबातल्या एका सर्वसामान्य पोराचं तुम्ही एवढं मनपूर्वक ऐकलं त्याबद्दल मी मनपूर्वक तुमचं ऋण व्यक्त करतो. आणि मी बोलता बोलता काय चुकलो असेल तर मी क्षमा व्यक्त करतो आणि मी थांबतो. पुन्हा एकदा सांगतो, किटली हे चिन्ह लक्षात ठेवा, आपल्या पाहुण्या रावळ्याला सांगा, आपल्या मित्रांना सांगा आणि माझ्या किटलीला मतदान करा, एवढी विनंती करतो आणि मी थांबतो. जय मल्हार, जय अहिल्या, जय भीम.